जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला. विठू माऊलीला जाते भेटायाला, विठू माऊलीला जाते भेटायाला, जाते माहेराला, जाते माहेराला. झाडा झुडुपान फुला पाखरान, झाडा झुडुपान फुला पाखरान, हिच वाटकारे जाते पंढरीला, हिच वाटकारे जाते पंढरीला, जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला. विठू माऊलीला जाते भेटायाला, विठू माऊलीला जाते भेटायाला, जाते माहेराला, जाते माहेराला. इथून का गेली दिंडी तू कयाची, इथून का गेली दिंडी तू कयाची, पकरण झाली अबीर बुक्याची, पकरण झाली अबीर बुक्याची. जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला. विठू माऊलीला जाते भेटायाला, विठू माऊलीला जाते भेटायाला, जाते माहेराला, जाते माहेराला. नाद मृदुंगाचा अजून घुमतो, नाद मृदुंगाचा अजून घुमतो, सखा pandurang मला बोलवितो, सखा pandurang मला बोलावितो. जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला. विठू माऊलीला जाते भेटायाला, विठू माऊलीला जाते भेटायाला, जाते माहेराला, जाते माहेराला. साधू संतांचा हा दाटला सागर, साधू संतांचा हा दाटला सागर, नाम अमृताचा उठेल गजर, नाम अमृताचा उठेल गजर. जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला. विठू माऊलीला जाते भेटायाला, विठू माऊलीला जाते भेटायाला.
दिंड्या पताकांच्या लाटावर लाटा, दिंड्या पताकांच्या लाटावर लाटा, स्वरूप सुखाचा पुन्हा नाही तोटा, स्वरूप सुखाचा पुन्हा नाही तोटा. जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला. विठू माऊलीला जाते भेटायाला, विठू माऊलीला जाते भेटायाला, जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला.